नमस्कार, मी निशिगंधा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्हाला daily vlog, food vlog, recipes, travel vlog या प्रकारे अशा अनेक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण चमचमीत झणझणीत अशी मिसळ करणार आहोत. त्यासाठी मी इकडे मटकी 2 दिवसापूर्वी भिजत घातली होती. तिला काल पाण्यातून काढून चाळणीमध्ये ठेवून दिली होती. ही गावरान मटकी आहे, छान बारीक अशी स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून ठेवलेलं आहे. छान मोड आलेले आहेत. आपण आता पुढची रेसिपी बघूयात. तर आपल्याला मिसळसाठी जी वाटण लागणार आहे त्याची तयारी मी इकडे करून घेतलेली आहे. इकडे एक मोठा कांदा असा पातळ चिरून घेतलेला आहे. हे सुकं खोबरं आहे ते सुद्धा मी पातळ चिरून घेतलेलं आहे. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला कांदा आणि खोबरं वेगवेगळं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. अजून आपल्याला वाटणाला लागणारा साहित्य आहे ते आपण पुढे बघूयात. तर आपलं पातेलं गॅसवरचं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून कांदा भाजून घेऊयात. सोबतच माझ्या बाजूला श्रीपादसुद्धा आहे, त्याचा आधेमध्ये आवाज होईल. तेलसुद्धा आपलं छान तापून झालेलं आहे. त्यामध्ये आपण पहिले कांदा भाजून घेऊयात. छान गोल्डन असा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. तेल आता मी थोडंच टाकलेलं आहे, पुढे आपल्याला टाकायचं आहे अजून. अशा पद्धतीने छान भाजून घेऊयात. छान कांदा आपल्याला अजून गोल्डन भाजून घ्यायचा आहे. जवळपास याला बारीक गॅसवर 5 मिनिटं लागतील आपल्याला. कांदा आपला छान भाजत आलेला आहे. 2 मिनिटं अजून ठेवूयात. कांदा आपला छान भाजून झालेला आहे, तो आपण काढून घेऊयात. कांदा आपण काढून घेतलेला आहे. त्याच पातेल्यामध्ये लगेच आपण खोबरं भाजून घेऊयात. खोबरं भाजायला जास्त वेळ नाही लागत.
खोबरं सुद्धा आपलं भाजून झालेलं आहे, जास्त नाही भाजून घ्यायचंय, काढून घेऊयात. आता गॅस बंद केलेला आहे मी, पातेलं गरमच आहे, त्यामध्येच फक्त आपण असे हे लसूण भाजून घेऊया. थोडेसे गरम. यामध्ये तुम्ही आलं सुद्धा टाकू शकता. काढून घेऊयात. आता आपली इकडे वाटणाची तयारी छान झालेली आहे. कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे, लसूण भाजून घेतलेला आहे, एक छोटा टोमॅटो आणि कोथिंबीर. लसूण आणि कोथिंबीर आपल्याला थोडी जास्त घ्यायची आहे. हे सगळं आता आपण वाटून घेऊयात. तर आपलं वाटण छान वाटण झालेलं आहे, मस्त वास येतोय. आता फोडणीसाठी मी इथे एक मीडियम साईजचा कांदा आहे तो बारीक चिरून घेते. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बारीक कांदा चिरूयात. सो आपला कांदा बारीक चिरून झालेला आहे. आता आपण फोडणीसाठी तयारी करूयात. फोडणीसाठी मी तेच पातेलं वापरणार आहे, त्यामध्ये फोडणी तयारी करूयात. त्यासाठी पहिले आपण कढीपत्ता आणूया, एकदम फ्रेश आपल्या झाडाचा. चला तर मंडळी, हे आहे आपल्या कढीपत्त्याचं झाड, एकदम फ्रेश. थोडेसे कढीपत्ता आपण काढून घेऊयात. आपले कढीपत्ता काढून झालेले आहेत. चला तर आपल्या फोडणीची फायनल तयारी झालेली आहे. कढीपत्ता, कांदा आणि हे वाटण फोडणी देऊयात. आता मी तेच पातेलं वापरणार आहे, त्यामध्ये नेहमीपेक्षा जरा जास्त तेल टाकून घेणार आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. कढीपत्ता टाकूयात, लगेच जिरे मोहरी टाकूयात, कांदा टाकून घेऊयात. कांदा सुद्धा छान आपण लाल परतून घेऊयात. कांदा सुद्धा आपला छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण वाटण टाकून घेऊयात.
वाटणचा मस्त सुवास येतोय. वाटण एकदम छान परतून घेऊयात, कच्चा वास जाईपर्यंत. तोपर्यंत पुढे बघूयात. छान वाटण परतत आलेलं आहे. वाटण छान परतत आलेलं आहे तोपर्यंत आपण हे काय जे ड्राय मसाले आहेत ते बघून घेऊयात. इकडे कलरची बेडगी मसाला आहे, ही तेज टिका आहे, कांदा लसूण मिसळ मसाला आणि हळद हे आता आपण त्यामध्ये टाकून घेऊयात. आत्ताच बघितलेले हे आपले ड्राय मसाले आपण वाटणामध्ये सगळे टाकून घेऊया. छान एकजीव करूया. मस्त सुवास येतोय. आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊयात 2 चमचे. थोडंसं पाणी टाकूयात. आणि झाकण ठेवून 1-2 मिनिटं मसाला शिजून देऊयात. 1-2 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडून बघूयात. वा वा वा. आता आपण ह्यामध्ये मी एक छोटा बटाटा असे बारीक चौकोनी काप करून टाकून घेऊयात. बटाटा थोडा बारीक चिरून घेऊया. बटाटा टाकून झालेला आहे. आता आपण आपली मेन घटक म्हणू शकतो मटकी टाकून घेऊयात. ही गावठी मटकी आहे, छोटी बारीक. या मटकीला फार छान चव असते. मिक्स करून घेऊयात.
फक्त 5 मिनिटं आपण असंच झाकण ठेवून देऊयात. 3-4 मिनिटं झालेली आहेत. आपण पातेल्यावरचं झाकण काढूयात. वाव, मटकीचा पण छान सुवास येतोय. सोबतच मी गरम पाणी ठेवलेलं, तर ते गरम पाणी आपण यामध्ये टाकूयात. वाव, छान आता उकळी येऊन देऊया. अशा प्रकारे आपली ही मिसळ अर्ध्यापर्यंत आलेली आहे. तुम्ही बघू शकताय तरी किती छान आलेली आहे. गॅस बारीक आहे माझा. एक 5-10 मिनिटात आपली होईल ही झालेली आहे. आपण गॅस बंद करूयात आणि प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपला हा मिसळ पावचा बेत म्हणू शकतो तयार आहे. आपण आता टेस्ट करून बघूयात. मस्त एकदम अशी झणझणीत छान झालेली आहे. I hope तुम्हाला ही सुद्धा व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.